Good morning friends, मी आज कुरडयाचा भुगा याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी हे भिजत घातलेलं आहे. कुरडयाचं आम्ही ज्या टायमाला कुरडया केला होता त्या टायमाला थोडा भुगा निघाला होता खाली, तो आता भिजत घातलेला आहे. 10 मिनिटापूर्वी भिजत घातलेला, 10 मिनिटं झालेला आहे. आता मी तो चुरा भिजलेला काढून घेणार आहे. हा कुरडयाचा भुगा मी काढून घेतलेला आहे. आता वर अशा प्रकारे भिजलेला आहे, चांगला मोकळा सुटसुटीत झालेला आहे भिजून. आणि मी आता इकडे कढई तापत ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये मी तेल टाकणार आहे. कढईमध्ये तेल ओतलं. तेल चांगलं तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता मोहरी टाकणार आहे. त्याच्यानंतर जिरे टाकणार आहे आणि ह्या कढीपत्ता टाकणार आहे. आणि हा लसूण, लसणाचे तुकडे केलेला आहे तो लसूण टाकणार आहे. आणि हा आता कांदा कापून घेतला आहे, कांदा टाकणार आहे. आणि ते चांगलं परतून घेणार आहे. कांदा चांगला परतत आलेला आहे. असा तांबूस असा होत चाललेला आहे. त्याच्यामध्ये मी आता हळद, थोडी मिरची आणि धना पावडर टाकणार आहे. आपल्याकडे जर मॅगी मसाला असेल तर तो पण अवश्य वापरा, त्याच्यामुळे टेस्ट छान लागते आणि मुलांनाही आवडते ते. आता मी याच्यामध्ये हळद, थोडं लाल तिखट आणि धना पावडर घेतलेली आहे, ते आता टाकते त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर 1 मिनिट परतून घ्यायचं मसाले. मसाले परतत आल्यानंतर त्याच्यामध्ये हे भिजवलेला चुरा कुरडयाचा तो टाकायचा. अशा पद्धतीने हलवून घ्यायचं, एकत्रित करायचं सर्व. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. कुरडयाला मीठ असते त्याच्यामुळे ते थोड्या प्रमाणातच मीठ टाकायचं, नाहीतर खारट होईल ते. आणि आता थोडी कोथिंबीर टाकायची वरून. काय नाही, काल कोथिंबीर नव्हती भाजीला.
अशा पद्धतीने माझा कुरड्याचा भुगा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला कसं वाटत आहे ते नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.